नमस्कार, मी rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. आपल्या pusad शहरामध्ये जो संततधार पाऊस झालेला आहे त्या पावसाचे झटके फटके जे काही म्हणता येईल, जो शब्द वापरता येईल तो शब्द या ठिकाणी कमी पडलेला आहे. सर्व pusadकरांना या पाण्यामुळे नाहक असा त्रास सहन करावा लागत आहे. परंतु जर याच्या मुळाशी जाऊन बघितलं तर आपणास दिसते शासन प्रशासन या प्रणालीमधले जेवढेही अधिकारी पदाधिकारी किंवा जे pusadचे लोकप्रतिनिधी आहे यांचा दुर्लक्षितपणा आणि याचमुळे त्यांचा दुर्लक्षितपणाचा त्रास सद्यस्थितीमध्ये pusadकरांना मोठ्या प्रमाणावर सहन करावा लागत आहे. सद्यस्थितीमध्ये आपण आलो आहे जे धनकेश्वर ग्रामपंचायत वार्ड क्रमांक 3 त्या ठिकाणी, या ठिकाणी सद्यस्थितीमध्ये भर पावसात आपल्या चॅनलच्या मार्फत रिपोर्टिंग चालू आहे. ज्या ठिकाणी आपण उभा आहे त्या ठिकाणी अक्षरशः घरामध्ये पूर्ण नालीतले चिखल गेलेले आहे. इथलच्या रहिवाशांना नाईलाजावस्त पूर्ण घरातलं सामान बाहेर काढून राहावं लागत आहे. एवढी दुर्दैवी परिस्थिती आपणास बघावयास मिळत आहे. मुळात आज जर बघितलं 1 सप्टेंबर 2024 महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार pusadला येणार होते आणि त्या प्रकारची तयारीही झाली होती. असो, पाण्यामुळे ते कॅन्सल झालं, परंतु बघतो काय मोठमोठ्या बातमी जे मीडिया हाऊस आहे त्यावर pusadचे आमदार इंद्रनील नाईक यांच्या घरामध्ये, यांच्या नाईक बंगल्यामध्ये पाणी शिरलं हे बातम्या बघावयास मिळते. परंतु pusadची जनता यांचं काय, आमदार साहेबांनी घराच्या बाहेर येऊन सुद्धा pusadकरांना बघितलं की नाही हा सुद्धा मोठा प्रश्न. आता सद्यस्थितीमध्ये आपण धनकेश्वर ग्रामपंचायतमध्ये आलेलो आहे आणि तिथलचेच जे वार्ड मेंबर आहे त्यांच्याच मार्फत आपण जेवढेही त्यांना त्रास झालेला आहे त्यांच्याच मार्फत जाणून घेण्याचा एक प्रयत्न करू. आता जे वार्ड मेंबर आहे त्यांच्याच मार्फत सर्व ही जी घटना आहे त्यांना कशा प्रकारे त्रास सहन करावा लागत आहे, आमदार साहेब यांच्या मार्फत कोणतं आश्वासन मिळालं मुळात त्याबद्दलही आपण जाणून घेऊ. ताई, तुमचं नाव सांगा.
देवीनंदा विजय काळे, वार्ड नंबर सदस्य, धनकेश्वर.
तुम्ही किती वर्षापासून सदस्य आहात?
25 वर्षापासून.
25 वर्षापासून.
हो.
सद्यस्थितीमध्ये जेव्हा आम्ही या ठिकाणी येऊन बघितलं अतिशय मनाला दुःख झालं की तुम्ही चिखलामध्ये राहत आहे, घरामध्ये पूर्णपणे पाणी घुसलेलं आहे आणि मुळात तुमच्या घरातलं सामान हे घराच्या बाहेर आहे. नेमकं हे घटनाक्रम काय आम्हाला पूर्ण सांगा.
आमच्या वार्डाची दशा काय विचारता आता. आमच्या वार्डाची अशी परिस्थिती आहे खराब की त्याला असं लेकरू पण भारी झालं आजच्या टायमिंग, कारण की पूर्ण घरात पाणी गेलेलं आहे, डोक्याच्या वरी पाणी होतं आणि त्याचं सगळं कपडे भिजले, पसारा भिजला, काही वाहून गेला, काही त्याची दशा पावल्या गेली नाही. मी वार्ड मेंबर असून सन्यानी मला पावल्या गेली नाही.
कारण की इथं अधिकारी येतो म्हणतात, आश्वासन देतात, पण येत नाहीत. आणि सुरक्षा भीत मागितली, 4 वर्षापासून देतो देतो म्हणतात, पण सुरक्षा भीत दिली नाही आम्हाला. किती खेप आश्वासन दिलं त्यानं, पण दिली नाही.
मुळात आम्ही ज्याप्रमाणे बघतो इथे लहान मुलं सुद्धा आहे मोठ्या प्रमाणावर. आता ते वातावरण मुळात कालपासून आपल्या pusad शहरामध्ये अतिशय संततधार आणि भयावह पाऊस चालू आहे. एवढ्या भयावह परिस्थितीमध्ये इथलचे लहान मुलं, चिमुकले तसेच आबालवृद्ध इथं राहत आहे. जर बघितलं तर डाव्या बाजूला मोठा नाला आहे. आता या विषयाबाबत आपण जे आपले सलीम काका आहे त्यांच्या मार्फत सुद्धा त्यांचं या विषयाबाबत काय वक्तव्य आहे ते जाणून घेऊ.
मी सलीम शेख. ही ग्रामपंचायत 2002 मध्ये स्थापन झाली. त्यावेळेचे कैलासवासी सुधाकररावजी, माननीय सुधाकररावजी नाईक यांच्या आणि डॉक्टर NP Irani साहेबांच्या अथक परिश्रमामुळे हे ग्रामपंचायत त्यांनी त्या काळामध्ये दिली. तेव्हापासून आम्ही त्याच्यानंतर आदरणीय मनोहररावजी नाईक यांच्याकडे मी स्वतः आणि सय्यद कलीम सय्यद गुलाब आम्ही 3 वेळेस या धनकेश्वर वार्ड नंबर 3 करिता सुरक्षा भीत देण्यात यावी भाऊ, त्यावेळेस सुद्धा त्यांनी दिली नाही. चला, हे पुढं हा भाग पाठीमागचा झाला. आज सध्या रोजी आमचे विद्यमान आमदार इंद्रनीलजी नाईक यांच्या बंगल्यामध्ये पाणी शिरलं तर ते लगेच त्यांची तुम्ही व्हिडिओ व्हायरल करत आहात. Ward number 3, ward number 1, ward number 3 आणि 1 मध्ये आजची वस्तुस्थिती पाहायला विद्यमान आमदार साहेबाचं परम कर्तव्य होतं की तिथे काय त्रास चालू आहे ते सुद्धा पाहिलेलं नाही. आणि याच्यापूर्वी या गावामधील सरपंच, उपसरपंच आणि बरेचसे सदस्य निवडून आलेले विद्यमान आमदार इंद्रनीलजी नाईक यांच्याकडे 3 महिन्यापूर्वी गेले होते. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला 2 कोटी रुपये फंडामधून देऊन सुरक्षा भीत देऊ, तो पोकळ आश्वासन दिलं. तसेच आज रोजी उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब इथे येणार होते, त्यांच्या नाश्त्याकरता फराळाकरता जे काही व्यवस्था केली होती तो उरलेला अन्न त्या वार्डामध्ये काही वार्डामध्ये पाठवला असं लोकांचं म्हणणं आहे. आणि ते वार्डा त्या अन्नामध्ये वास येत आहे, त्यांनी शेवटी तो बकऱ्या त्यांना टाकलं. 3 नंबर आणि 1 नंबर वार्डमध्ये सध्याची स्थिती हे व्हिडिओ शूटिंग पाहून घ्यावी. आणि ते आळ्या आगे होऊन राहिले इथं घरामध्ये, त्या लोकांच्या आरोग्यास धोका सुद्धा आहे. तरी आमदार साहेबांनी जाग आली पाहिजे आणि यांनी पाहायला पाहिजे. व विद्यमान तहसीलदार साहेब, SDM साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी या भागाचा पंचनामा करून लोकांना न्याय द्यायला पाहिजे. मी जे बोलतो आहे तर मी धनकेश्वर ग्रामपंचायत मध्ये कैलासवासी सत्यनारायण सोनी, मिलिंद कनोजे, आम्ही त्या गावामध्ये आदरणीय मनोहररावजी नाईक या साहेबांना माहित आहे की आम्ही काय केलं. मला राजकारण करायचं नाहीये किंवा आमदार किंवा ग्रामपंचायतचा सदस्य सुद्धा राहायचं नाही आणि भविष्यात सुद्धा राहणार नाही. जनतेची सेवा व्हावं हीच माझी इच्छा आहे. तरी विद्यमान आमदार साहेब आणि विद्यमान आमचे सिनियर आदरणीय मनोहररावजी नाईक साहेब यांनी आदरणीय इंद्रनील नाईक साहेबांना समज द्यावी. जसे मनोहररावजी नाईक पूर्वी काम करत होते तसं त्यांनी समज द्यायला पाहिजे अशी मी विनंती करतो आहे.
या पहिलेही आम्ही सुद्धा आज ज्याप्रमाणे म्हटलं अजित पवार साहेब यांचा दौरा होता आणि त्यामध्ये जे अन्न वगैरे बनवण्यात आले होते येणाऱ्या व्यक्तीसाठी, ते अन्न शिळे अन्न दुपारी आणि काहीच वेळापूर्वी हे वाटण्यात आले आणि ते अन्न शिळे अन्न आणि वास येत होता अशी ही प्राथमिक माहिती आम्हाला सुद्धा मिळालेली आहे. आता काय असत्य आणि सत्य हे त्या अन्नामधून विषबाधा झालीच तर ते नक्कीच समोर येईल. परंतु हा जो इथलचा मुळात जो प्रश्न आहे, ज्या आमदार साहेब मोठमोठे आश्वासन देतात की विकास करू, विकास करू आणि विकासासाठी आम्ही पक्ष गटनेते श्री अजित पवार यांच्यासोबत गेलो, तर हाच विकास का? मुळात लोकांच्या घरात खांद्या एवढ्याला पाणी जात आहे आणि तुम्ही त्याला जर विकास म्हणत असाल तर वाहर विकास. आता बघूच समोर काय होते. pusad शहरामध्ये ठिकठिकाणी अशाच प्रकारची पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. याकडेही पुसदचे लोकप्रतिनिधी यांचे पूर्णपणे दुर्लक्षच आहे आणि तशा प्रकारच्या प्रतिक्रिया ह्या लोकांमार्फत मिळतही आहे. आणखीही अशाच प्रकारच्या बातम्या आपण घेण्याचा प्रयत्न करू. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.